तर नमस्कार मंडळी, कशी हा सर्व चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर थोडा घसा खराब झालेला आहे माझा, त्याच्यामुळे आवाज ना असा यायला लागलेला आहे. तर ठीक आहे, मी केली होती कढी पकोडा केलेला होता, कढी पकोडा. तर कढी पकोडा म्हणजे कढी केलेली होती मी आणि भजी पण केलेली होती. तर यांनी मला म्हटलं की कढीमध्ये ती भजी टाक, त्याच्यामुळे मी भजी टाकलेली आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना ही रेसिपी मला शूट करायची होती, म्हणजे दाखवायची होती तुम्हाला, पण ना माझा मोबाईल इथं व्यवस्थित राहत नाही इथं गॅस ओट्यावर, त्याच्यामुळे रेसिपी बरोबर शूट नाही करता आली. तर मग आम्ही इथं जेवण करायला बसलेले आहोत. मस्त लगे कढी केली होती, कढी पकोडा आणि मुगाच्या डाळीचा पकोडा केलेला होता, हे वडा पोळ्या केलेल्या होत्या. आणि
तर आता हा व्हिडिओ आहे आजचा. तर मी आहे ना बाहेर गेलेले होते कशासाठी, तर मला ना खूप थंडी वाजत होती. आता आज म्हटलं मस्त मस्त ऊन पडलेलं आहे, तर बाहेर गेली होती, मस्त केस गिस विंचरले बाहेरच जाऊन छान, आणि उन्हामध्ये बी उभी राहिली थोडा वेळ. काकू आले तर काकू बसलेले तिच्या नातीला घेऊन. तर मग मस्त मी केस केले माझे, तर बाळासाठी बाळाचा कंगवा दिला, तर बाळाला म्हटलं पिल्लू म्हटलं तू पण केस विसर, ती बघा कशी केस विसरायला लागलेली आहे.
शेजारी ते भगवंताचं
भगवंताचं दर्शन घेतलं आणि मग नंतर घरी आलेली आहे मी. त्याच्यानंतर माझी पुतणी आलेली आहे इथे. तर मग वरच्या घरामध्ये गेले होते मी. हे जे तीळ आहेत ना हे वरती वाळू घातले, कारण ना त्याच्यामध्ये ना खूपच अशी ते खराब झाल्यासारखे वाटले मला. म्हटलं याला ऊन लागलं ना याला धुवून काढते, म्हटलं उन्हामध्ये वाळू घालते. तर हे ते बघू शकता, याला मी ना उन्हात थोडं वेळ थोडा वेळ वाळू घातलेला आहे. त्याच्यानंतर आहे ना आमच्या इकडचं बाहेरचं आहे ना पूर्ण काम झालेलं आहे आता. आता फक्त हे जे रेती आहे ना चांगलं ऊन पडलं ना हे लोक रेती चांगली चाळून घेतील आणि पाठीमागचं जे पलस्तर आहे ना ते करून घेणार आहेत.
तर माझं काही
काही नाही आहे, मस्त ऊन पडलं ना आता बाहेर एकदा, तर हे सगळं झाडून घेते खराट्यानं आणि इथं स्वच्छ खराट्यानं झाडून घेतलं ना, इथं पाणी पण मारेन, इथं पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे मी. या लोकांनी जे रेती चाळली ना ही रेती इथून ती उचलून नेली ना तेव्हाच हे काम करणार आहे सगळं. तर म्हणजे कसं मग मला बी टेन्शन राहणार नाही. मला हे कपडे धुवायचे आहे, तुम्हाला मी सांगितलेलं त्या व्हिडिओमध्ये की मी याच्यावर आहे ना परफ्यूम टाकलेलं होतं, त्यामुळे कपड्यांचा खूपच वास यायला लागलेला आहे. परफ्यूमचा खूप डोकं दुखत होतं आमचं, त्याच्यामुळे हे कपडे वरती आणून टाकून दिलेले आहेत. मी म्हटलं ऊन चांगलं पडलं कपडे धुवून काढणार आहे. तर आता चांगलं कडक ऊन पडलं तेव्हा हे सगळे कपडे मी वॉशिंग मशीनमध्ये टाकून धुवून काढणार आहे एकदा.
तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.